नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रमोद ब्राईट फ्युचर अकॅडमी गडचिरोलीतर्फे आपण सर्व विद्यार्थी मित्रांचा हार्दिक स्वागत करतो आहे. चला तर महावितरण कंपनीद्वारे एक नवीन पदांची पदभरती तुमच्यासमोर आलेली आहे. मी एक महिन्या अगोदर आपल्या यूट्यूब चॅनलवर महावितरण कंपनीच्या एकूण 800 पदांच्या जाहिरातीबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला याआधी पण दिलेली होती. जर तुम्ही या व्हिडिओला सबस्क्राईब केला नसेल, लगेच तुम्ही काय करा, या व्हिडिओला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन भेटत राहील. याआधी आपण काही दिवसांअगोदर 800 रिक्त पदांची पदभरती या संदर्भात माहिती दिलेली होती. ठीक आहे, तरी पण मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला याची माझ्या व्हिडिओची लिंक, या आधीच्या व्हिडिओची लिंक देतो आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याची सविस्तर माहितीसुद्धा मिळणार आहे. चला तर आपण पाहूया आजची नवीन अपडेट माहिती. ठीक आहे, तर महावितरण कंपनीमध्ये एकूण 800 पदांची पदभरती online पद्धतीने अर्ज घेण्यात येणार आहे. तर Mahavitaran Bharti 2024 या पदाकरिता आवेदन प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणमध्ये कनिष्ठ सहाय्यक, पदवीधर अभियंता, पदविका अभियंता व इतर पदांच्या एकूण 800 रिक्त पदे भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून online पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. तर हा जो अर्ज आहे हा online पद्धतीने भरण्यात येणार आहे आणि एकूण पदांची पदसंख्या आहे 800. ठीक आहे, 800 पदांकरिता इथे पदे भरण्यात येणार आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो कनिष्ठ सहाय्यक, त्यानंतर पदवीधर अभियंता आणि पदविका अभियंता व इतर पदांच्या एकूण 800 पदांकरिता ही पदभरती होणार आहे. ठीक आहे, उमेदवारांकडून online पद्धतीने अर्ज मागविण्यात येणार आहेत. इच्छुक उमेदवारांनी लवकरात लवकर काय करायचे आहे, आपले अर्ज online पद्धतीने सादर करायचे आहेत. महावितरणमध्ये नोकरी मिळवण्यासाठी चांगली ही एक काय आहे तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. या संधीचा सर्वांनी काय करायचं आहे, फायदा घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि आपल्या मित्रांनासुद्धा आणि आपल्या नातेवाईकांनासुद्धा याची कल्पना द्यायची आहे. ठीक आहे, तर चला समोरील माहिती आपण परत एकदा पाहूया. तर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. भरतीची जाहिरात महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणद्वारे प्रकाशित करण्यात आली आहे. उमेदवारांनी काय करायचं आहे, खालील जे लिंक आहे ही लिंक आपण ओपन करू, म्हणजे तुम्हाला सविस्तर काय होईल त्याची माहिती मिळेल. ठीक आहे, तर बघा परत थोडक्यात माहिती आहे ती आपण वाचून घेऊया. भरती विभाग जे आहे ते आहे महाराष्ट्र राज्य विद्युत वितरणद्वारे जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ठीक आहे, भरतीचे प्रकार आहे सरकारी विभागात नोकरी मिळवण्यासाठी एक चांगली सुवर्ण संधी आहे, मोठी संधी आहे. भरती श्रेणी आहे राज्य सरकार, स्टेट गव्हर्नमेंट अंतर्गत ही भरती केली जाणार आहे. एकूण पदे आहेत तब्बल 800 पदे आहेत. ठीक आहे, ही भरली जाणार आहे. पदांचे नाव आहे कनिष्ठ सहाय्यक पदवीधर अभियंता, दुसरा आहे पदविका अभियंता, ही पदे भरली जात आहेत. ठीक आहे. शैक्षणिक अर्हता इथे सांगण्यात आलेली आहे. शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक पात्रता पदांच्या आवश्यकतेनुसार आहे. मूळ जाहिरात आपल्याला पाहायची आहे, त्यानुसार तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. ठीक आहे. तर अधिकृत जाहिरात आपण खालीलप्रमाणे पाहूया. ठीक आहे. तर बघा, अधिकृत जाहिरात आपण पाहू जेणेकरून आपल्याला या पदांची माहिती होईल. तर बघा, अशा प्रकारची ही काय आहे जाहिरात आहे. ठीक आहे. तर ही जाहिरात तुम्हाला मी याच्या आधी पण दिलेली होती. जाहिरात क्रमांक आहे. ठीक आहे, जाहिरात क्रमांक आहे, जाहिरात क्रमांक 5/2023, 6/2023, त्यानंतर 7/2023, 8/2023 आणि 9/2024, सॉरी 1/2024. तर ही अधिसूचना तुम्हाला याआधी पण मिळालेली होती. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीमध्ये सरळ सेवा भरती अंतर्गत खालील पदे भरण्यासाठी 29/12/2023 रोजी कंपनीच्या संकेतस्थळावर जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. तसेच याबाबत विविध वर्तमानपत्रामध्ये सुद्धा प्रसिद्धी देण्यात आलेली होती. अनुक्रमांक 1, 2, 3, 4 यामध्ये जाहिरात क्रमांक तुम्हाला दिलेला आहे बघा, 5/2023 कनिष्ठ सहाय्यक लेखा, त्यानंतर 2 2मध्ये आहे 6/2023 विद्युत सहाय्यक, त्यानंतर 7/2023 पदवीधर शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य, 8/2023 पदवीधारक शिकाऊ अभियंता वितरण स्थापत्य. ऑनलाईन अर्जाची नोंदणी करण्याकरिता वेब लिंक तुम्हाला URL link कंपनीच्या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आलेले आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख हे 20/3/2024 अशी दिलेली होती. तथापि बहुतांश उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर करण्याकरिता मुदतवाढ देण्याबाबत विनंती केली होती. सबद उक्त पदाकरिता ऑनलाईन अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 19/4/2024पर्यंत वाढवण्यात येत आहे. तर मित्रांनो, या पदांची जी तारीख होती शेवटची ती होती 20/3/2024. ठीक आहे, 20/3/2024पर्यंत ही शेवटची काय होती, डेट होती. परंतु काही उमेदवारांनी, ठीक आहे, मुदत वाढवण्याकरिता तारीख मागितली होती, त्याकरिता या संदर्भानुसार काय केलं आहे, त्यांची तारीख वाढवण्यात आलेली आहे. तर 19/4/2024 ही अर्जाची शेवटची तारीख राहणार आहे. या शेवटच्या तारखेपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, अर्ज सादर करायचा आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तर इथे तुम्हाला लिंकसुद्धा दिलेली आहे, www.mahadiscom www.mahadiscom.in या संकेतस्थळावर माहिती उपलब्ध आहे. तर तुम्हाला online पद्धतीने अर्ज करायची आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे. तर जाहिरात 1, 2, 3, ठीक आहे. तर पहिली जाहिरात तुम्हाला मी सांगितलीच आहे, दुसरी आणि तिसरी. ठीक आहे, सविस्तर माहितीसुद्धा मी दिलेली आहे. तरीसुद्धा आपण पहिली जाहिरात याद्वारे ओपन केलेली आहे. ठीक आहे, ही पहिली जाहिरात आहे. ठीक आहे, तर number of vacancy junior assistant account, junior assistant अकाउंटसाठी, ठीक आहे, क्रायटेरिया दिलेली आहे. एकूण 14 पेजेस आहे. ठीक आहे, बघा मित्रांनो, पुष्कळ माहिती आहे. ठीक आहे, तुम्ही काय करा, पेज डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा याची सविस्तर सखोल माहिती मिळणार आहे. तर तुम्ही काय करा, पेज डाउनलोड करा, जेणेकरून तुम्हालासुद्धा याची माहिती मिळेल. ठीक आहे, वरवर पाहू नका. ठीक आहे, आणि नाही समजलं तर कपाळावर मारू नका. ठीक आहे मित्रांनो, अभ्यास करा, समजून घ्या. ठीक आहे, जाहिरात वाचा, नाही समजलं तर मोठ्यांना विचारा. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही जाहिरात आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात आपण बघूया. दुसरीसुद्धा याच्यामध्ये जाहिरात सांगण्यात आलेली आहे. ठीक आहे, ही दुसरी जाहिरात आहे. ठीक आहे, ही 11 पेजेसची जाहिरात आहे. ठीक आहे मित्रांनो, तर ही सुद्धा जाहिरात आपल्याला पाहायची आहे. ठीक आहे, 11 पेजेसची ही जाहिरात आहे. ठीक आहे, त्यानंतर तिसरा पेज काढूया आपण. ठीक आहे, तर तिसरी जाहिरात आपण ओपन करूया. बघा, सविस्तर माहिती तुम्हाला दिलेली आहे. ठीक आहे, बघा इथे सुद्धा सविस्तर माहिती तुम्हाला देण्यात आलेली आहे. एकूण 14 पेजेस आहेत. ठीक आहे, आरामशीर वाचा. ठीक आहे, आपल्या मोबाईलमध्ये बघा, तुमच्या मोबाईलमध्ये व्यवस्थितरित्या दिसेल. ठीक आहे, चला तर तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल, कुठे काय आहे काय नाही तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. ठीक आहे, online अर्ज तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही काय करा, तुमच्या लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर तुम्हाला काय करता येते, स्वतःच अर्ज सादर करता येते. पण कसं आहे, online पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, महावितरणमध्ये नवीन तब्बल 800 पदांच्या पदभरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी लिमिटेड महावितरणमध्ये कनिष्ठ सहाय्यक, पदवीधर अभियंता, पदविका अभियंता नवीन पदांची भरती प्रक्रिया जाहीर करण्यात आली आहे. या भरतीमध्ये एकूण 800 रिक्त पदांच्या जागा भरण्यासाठी पदानुसार पात्र असणाऱ्या उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात आलेले आहे आणि अर्ज हे online पद्धतीने करायचे आहे. अर्जाची शेवटची तारीख ही 19 एप्रिल, ठीक आहे, 2024 ही आहे. अधिक माहितीसाठी तुम्हाला काय करायचे आहे, संकेतस्थळावर जायचं आहे. ठीक आहे, आणि तिथे काय करायचे, माहिती सर्च करायची आहे. चला तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता व्हिडिओला काय करा, नक्कीच तुम्ही आताच काय करा, नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.